नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण भरलेलं रसरशीत वांग तेही कुकरमध्ये अगदी झटपट कसं बनवायचं ते पाहणार आहोत. दिसताना जेवढं हे वांग ग्रेव्हीवालं दिसत आहे तेवढंच खातानाही सुरेख लागणार अशीही आज आपण रेसिपी बनवणार आहोत. भरली वांगी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो वांगी अशा आकारामध्ये कट करून घेतलेली आहेत. कट केल्यानंतर वांगी कायम पाण्यामध्येच ठेवायची, म्हणजे ती काळी पडत नाहीत. आता आपण यासाठी लागणारा मसाला करून घेऊयात. यासाठी लागणार आहे आपल्याला बारीक चिरलेला कांदा, अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे, एक खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे तो उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. आता यासाठी लागणारे सुकलेले मसाले पाहूयात. 1 चमचा जिरे, 1 चक्री फूल, 1 मोठी वेलची, 1 हिरवी वेलची, 2 दालचिनीचे तुकडे, अर्धा चमचा मिरे, 2 तमालपत्र, 2 चमचे धने, अर्धा चमचा बडीशेप. हे सर्व मसाले आधी सुरुवातीला आपण घेतलेले आहेत. आता गॅसवरती पॅन गरम करायला ठेवूयात. पॅन गरम झाला की यामध्ये जे आपण अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेतले होते ते यामध्ये घालून भाजून घेऊयात. अगदी गॅस मंद करून आपल्याला हे शेंगदाणे कुरकुरीत होईल असे भाजून घ्यायचे. आता शेंगदाणे भाजून झाले की ते एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊयात. आता याच पॅनमध्ये आपण घेतलेले सुकलेले मसाले भाजून घ्यायचे आहेत. हे सर्व मसाले आपल्याला थोडा वेळेस मीडियम गॅस करून भाजून घ्यायचे आहेत. अगदी याचा रंग हलका बदलेल इथपर्यंतच. आता हा मसालाही छान असा भाजून झाला की आता आपण हे मसालेही मगाशी भाजलेल्या शेंगदाण्याच्या ताटामध्ये काढून घेऊयात. आता याच पॅनमध्ये जे आपण सुकलेलं खोबरं घेतलं होतं तेही हलकं रंग बदलेल इथपर्यंत भाजून घेऊया. आता हे खोबरंही बघा छान भाजून झालेलं आहे. आता हे आपण या ताटामध्ये काढून घेऊयात. हा संपूर्ण मसाला आपल्याला थंड झाल्यावरती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला घालून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण भाजलेले 1 चमचा तीळ घालून घेऊया. तीळ घातल्यामुळे याला रंग खूप छान येतो आणि याला तेलही छान सुटलं जातं. इथे बघा अशा पद्धतीने मी सर्व मसाला बारीक करून घेतलेला आहे. आता हा मसाला आपण बाजूला ठेवूया आणि एक ताट घेऊया. या ताटामध्ये बारीक चिरलेला कांदा घेऊया. हा कांदा मी मध्यम आकाराचा बारीक कट करून घेतलेला आहे. आता या कांद्यामध्ये आपण मगाशी बारीक केलेली संपूर्ण मसाल्याची पावडर घालून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. अर्धा चमचा हळद घालून घेऊयात, चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि आवडीनुसार लाल तिखट घालून घेऊयात. इथे हा कांदा लसूण मसाला आपण घरीच बनवलेला आहे, त्यामुळे काश्मीरी लाल तिखट घालायची अजिबात गरज नाहीये. याने रंग भाजीला खूप छान येतो. याची लिंक ही मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये 1 चमचा खाण्याचं तेल घालून हा संपूर्ण मसाला आपल्याला ओलसर होईल इथपर्यंत एकसारखा हलवून घ्यायचा आहे. तुम्ही बघा मसाला आपला छान असा तयार झालेला आहे. आता आपण कट केलेली वांगी घेऊयात आणि त्यामध्ये अशा पद्धतीने मधोमध संपूर्ण मसाला भरून घ्यायचा आहे. जेवढा मसाला वांग्यामध्ये बसत आहे तेवढा मसाला दाबून आपल्याला भरून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला छान असा वांग्यामध्ये भरला जातो.
अशा पद्धतीने बघा मी एक वांग मसाल्याने भरून घेतलेलं आहे. आता आपल्याला राहिलेली वांगी अशाच पद्धतीने भरून घ्यायची आहेत. संपूर्ण वांगी मसाल्यामध्ये भरून झालेली आहेत. आता गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकर गरम झाला की यामध्ये 3 चमचे खाण्याचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा आले लसणाची पेस्ट घालून घेऊया. आले लसणाची पेस्ट तेलामध्ये छान भाजली गेली की यामध्ये मसाल्याने भरलेली वांगी घालून घ्यायची आणि राहिलेला संपूर्ण मसाला तोही आपण यामध्ये घालून घ्यायचा. आता संपूर्ण मसाला कुकरमध्ये घालून झालेला आहे. यामध्ये आपण पाणी घालून घेऊयात. ज्या प्रमाणामध्ये तुम्हाला ग्रेव्ही दाटसर करायची आहे, पातळ करायची आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालून घ्या. इथे मी 1.5 ग्लास पाणी यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हा मसाला एकदा मिक्स करून घेऊयात, म्हणजे छान अशी याला उकळी यायला सुरुवात होईल. आता याला आपण झाकण लावून याच्या 2 शिट्ट्या करून घेऊयात. 2 शिट्ट्यांमध्ये वांग छान शिजलं जातं. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. पाहूयात आपलं वांग कसं झालेलं आहे. तुम्ही बघा याला तेल खूपच छान सुटलेलं आहे आणि याचा सुगंध तर खूपच छान येत आहे. असं हे भरलं वांग तयार झालेलं आहे. याला बघा तेल भरपूर प्रमाणात सुटलं गेलेलं आहे. सुरुवातीला तेल अजिबात दिसत नव्हतं, आता किती दिसत आहे ते पहा. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. हे भरलेलं वांग तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती, भातासोबत खाऊ शकता. चवीला खूपच छान लागतं. अशी ही रेसिपी आज आपण बनवलेली आहे. अगदी झटपट होणारी भरल्या वांग्याची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे काय होईल, माझ्या आलेल्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळतील. पुन्हा भेटू अशाच नवीन चमचमीत, चटपटीत, तिखट, गोड, आंबट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.